सेल्फी काढताना पाय घसरून इचलकरंजीचा तरुण गेला वाहून काळम्मावाडी धरणाजवळ घटना घडली. काळम्मावाडी धरणाजवळ वीज निर्मिती केंद्रातून बाहेर पडणाऱ्या पाण्याच्या ठिकाणी सेल्फी काढताना पाय घसरून इचलकरंजीचा तरुण वाहून गेला. उज्ज्वल कमलेश गिरी वय एकवीस राहणार कोरोची माळ तालुका हातकणंगले मूळ बिहार असे वाहून गेलेल्या तरुणाचे नाव आहे. काल गुरुवारी सकाळच्या सुमारास ही घटना घडली. काळम्मावाडी धरणाजवळ वीज निर्मिती केंद्रातून बाहेर पडणारे कोसळणारे पाणी पाहण्यासाठी अनेक पर्यटक या ठिकाणी गर्दी करतात. सकाळी उज्ज्वलगिरी हा मित्रांसोबत फिरायला आला होता. दरम्यान सेल्फी काढताना तो पाय घसरून पाण्यात पडला. तो अद्याप मिळाला नाही. या घटनेची माहिती मिळताच राधानगरी पोलीस रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाले आहेत. रेस्क्यू टीमचे सदर व्यक्तीचा शोध घेत आहेत. मे महिना सुट्टीचे दिवस चालू असल्याने अनेक पर्यटक राधानगरी काळम्मावाडी येथे येत असतात. पण काही अतिउत्साही तरुण जोशामध्ये पाण्याचा अंदाज न घेता पाण्यात उतरणे, सेल्फी काढणे यासारखे प्रकार करीत असतात. अशा उत्साही पर्यटकांच्या बेफिकिरीमुळे दुर्घटना घडतात. यापूर्वी तोरसकरवाडी येथील गारगोटी प्रणव अक्कलकुटी हा एकोणीस वर्षाचा तरुण डोहात बुडाला होता.